Monday to Sunday, Monday to Sunday. आज इतक्या वर्षांनंतरही ही घोषणा बदलली नाही आणि कधी बदलणारही नाही, कारण गोपीनाथ मुंडे या नावामध्ये अशी ताकदच आहे, अशी जादूच आहे आणि त्या जादूमुळे आज इथे भगवान बाबांच्या जन्मभूमीमध्ये आपण सर्व दसऱ्याचे आशीर्वाद घेण्यासाठी, पंकजाताईंचे विचार ऐकण्यासाठी इथे आलेला आहात. आवाज येत नाहीये, दिसत नाहीये, ऐकू येत आहे का? मागच्या लोकांना ऐकू येत आहे का? हात वर करा. सगळ्यांना ऐकू येत आहे, दिसत नाहीये. मी तुमच्यापर्यंत पोहोचत नसले तरी माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय. त्यामुळे आज तुम्हाला सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा देते. आपण सर्वांनी एकत्र येऊन सर्व गैरसमजांच्या, जातीच्या, धर्माच्या, प्रांतांच्या चौकटीचं सीमोल्लंघन करून अखंड भारताच्या विकास यात्रेमध्ये सहभागी व्हावं अशी भगवान बाबांच्या चरणी प्रार्थना करते.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आपले भगवान बाबा हे ऐश्वर्य संपन्न आहेत. ऐश्वर्य म्हणजे पैशाचं, गडगंज संपत्तीचं, धनाचं, दागिन्याचं ऐश्वर्य नाही, तर विचारांचं ऐश्वर्य आहे. म्हणून एकर विका पण शिका हे ऐश्वर्यवान विचार देणारे आपले भगवान बाबा आहेत. त्यांच्या जन्मभूमीमध्ये आपण आज इथे सर्व उपस्थित आहोत. मी तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा मनापासून विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि इथेच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.